Vaijapur Times news चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पाहूयात दिवसभरातील घडामोडी आजच्या बातमीपत्रात. तत्पूर्वी चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. गारज येथील टोलनाक्याजवळ दुचाकी घसरल्याने एकाचाच जागीच मृत्यू. वैजापूर तालुक्यातील गारज येथील टोलनाक्याजवळ दुचाकी घसरल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शनिवारी दिनांक सतरा रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कीर्तिकांत रामचंद्र कुलकर्णी वय पंचेचाळीस, राहणार रोहिला बुद्रुक, जिल्हा नाशिक असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. नाशिक जिल्ह्यातील रोहिला येथील कीर्तिकांत कुलकर्णी हे ताडपिंपळगाव येथे त्यांच्या मामाकडे सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी जात असताना गारज येथील नवीन टोलनाक्याजवळ शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांची दुचाकी एम एच वीस एल एकतीस बत्तीस ही रस्त्यावर सांडलेल्या वाळूमुळे दहा पंधरा फुटापर्यंत घसरली. यामुळे झालेल्या अपघातात त्यांचे डोके रस्त्यावर आदळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी जवळच असलेल्या हॉटेल व्यावसायिक जाकीर पठाण यांनी धाव घेऊन कीर्तिकांत यांच्या अंगावर पडलेली दुचाकी बाजूला करून शिऊर पोलिसांना घटनेची माहिती कळवली. तसेच रस्त्यावर पडलेल्या मोबाईलमुळे त्यांच्या नातलगांना कळवण्यात आले. वाळूमुळे अपघात झाल्याने गारज येथील तरुणांनी वाळू माफियावर रोष व्यक्त केला. दरम्यान हा अपघात अज्ञात वाहनाने उडवल्याने झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. याबाबत सीसीटीव्ही तपासण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलिसांनी घटनास्थळी जात मृतदेह शिऊर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवला. महसूल विभागाने व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करून वाळू माफिया विरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे. शिऊर येथील प्रमोद पगार यांची सी I S F मध्ये निवड, ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील प्रमोद उत्तम पगार याची स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून सी I S F मध्ये निवड झाल्याबद्दल शिऊर येथील ग्रामस्थांनी त्याचा शुक्रवारी सत्कार केला. प्रमोद उत्तमराव पगार हा बी एल एल बी उत्तीर्ण झाला असून मागील काही महिन्यापासून त्याचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास देखील सुरू होता. त्याने नुकतीच स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून परीक्षा दिली होती, त्यात त्याला घवघवीत यश मिळाले. प्रमोद पगार याची या माध्यमातून औद्योगिक सुरक्षा बलात अर्थात सी I S F मध्ये निवड झाली आहे. त्याच्या या यशाबद्दल शिऊर गावकऱ्यांनी त्याचा सत्कार केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पैठणपगारे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ तसेच समाज बांधव उपस्थित होते. वाढत्या इंधन वापराच्या पार्श्वभूमीवर वैजापूर बस आगारातील चालकांनी बस चालविताना डिझेल इंधन बचतीचा संकल्प केलाय. इंधन बचत मासिक कार्यक्रमाचे उद्घाटन आर टी ओ अधिकारी विलास वडितके, धुंडराम सिंह राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी आगार प्रमुख किरण धनवटे होते. हा उपक्रम सोळा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. यावेळी बस चालक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला तालुक्यातील भिंगारे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी हरिभाऊ पांडुरंग गाडे आणि व्हाईस चेअरमनपदी ताराबाई गुलाबराव गडाख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड जाहीर होताच नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीचा आनंद व्यक्त करण्यासाठी ग्रामस्थांनी फटाके फोडून व गुलाल उधळून जल्लोष केला.
वैजापूर येथील शारोन चर्चचे अध्यक्ष स्वप्नील अनिल पवार यांना मानवाधिकार परिषद यांच्या वतीने दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक शांतता पुरस्कार मुंबई येथे आयोजित समारंभात प्रदान करण्यात आला. समाजात शांतता, बंधुता, समता व मानवतेसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्याची दखल घेत त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. आजचे बातमीपत्र इथे समाप्त. आपल्या परिसरातील बातम्यांसाठी पाहत राहा Vaijapur Times. धन्यवाद.